माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ही लढाई मुख्यमंत्र्याची मुलगी विरोधात एक कामगाराचा मुलगा ही होणार. सोलापूरकरांचं प्रेम भारतीय जनता पार्टीवर आहे. निश्चित त्या ठिकाणी सोलापूरकर जनतेने माझं जे भव्य दिव्य स्वागत केलं आहे, न भूतो ना भविष्यती अशा पद्धतीचं स्वागत झालं आहे. मी सोलापूरकरांना शब्द देतो की आपण जे प्रेम दिलं आहे त्या प्रेमाला कधीही त्या ठिकाणी तडा जाऊ देणार नाही आणि निश्चित सोलापूरकरांचा विकास आणि त्या तिथल्या जनतेचा विकास याच्यासाठी जीवाचं रान करेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्या मुख्यमंत्र्याच्या माजी मुख्यमंत्र्याची मुलगी आहे आणि इथं ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, त्यामुळे निश्चित ते मोठं बोलू शकतात, परंतु सोलापूरकर जनतेला या ठिकाणी ओपरं कोण आहे ते माहिती आहे. इथल्या मातीमध्ये माझ्या मायबापाने ऊस तोडलेला आहे. दामाजी कारखाना असेल, विठ्ठल कारखाना असेल, सिद्धेश्वर कारखाना असेल, या ठिकाणी इथल्या कारखान्यावरती माझे आईवडील ऊसतोड कामगार म्हणून काम करत होते. त्यामुळे ही लढाई मुख्यमंत्र्याची मुलगी विरोधात एक कामगाराचा मुलगा ही होणार आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.